संगीताबाई वानखेडे हिची जरा आज करामत सांगते तुम्हाला. गावी गेलते मग रक्षाबंधनसाठी. मग जाऊबाईला कळलं, म्हणजे मोठ्या जाऊबाईला, जी खूप मोठेपणात संगीताबाई वानखेडे सांगती ना, नाही मी तिला तिच्या नावाची आईमाई करून नाही टाकणार, चांगलंच नाव घेते. तर जी मोठेपणात सांगत होती ना की हिची जाऊ भेटली होती, हिची जाऊ लय चांगली आहे, हिला तो टॅग कुणी दिला. ताईसाहेब ह्या टॅगाला कुणी द्यायची गरज नसती, कारण भावासाठी बहीण ही ताईसाहेबच असती. आणि मी जे महाराष्ट्रातले सगळे माझे भाऊ आहेत ना, त्यांची लाडकी बहीण आहे बरं का. त्यामुळं ना ती नाव जे आहे ती जनतेला कुणालाच प्रॉब्लेम नाही, फक्त हिला नावाचा प्रॉब्लेम आहे. तर हिला का प्रॉब्लेम आहे? हिनं भाऊ मानत नाही महाराष्ट्रातल्या जनतेला. पैशावाला दिसला की त्याला भाऊ कशी मानेल. तसं मी ताईसाहेब का नाव टाकलं तर आपण स्वतःचं नाव दिलं तर बघणाऱ्याच्या नजरा वेगळ्या होतात. आणि मी सगळ्या महाराष्ट्रातल्या माझे जे बांधव आहेत त्यांना भाऊ मानते, पण हिनं मानत नाही, ह्याचा हिचा प्रॉब्लेम आहे. आणि तिनं माझं नाव पण ना चुकीचंच घेतलेलं आहे. माझं नाव मुळात तीच नाही. वेळ आल्यानंतर तुम्हाला मी I card, PAN card, Aadhaar card ह्याच्यासहित माझं खरं नाव काय ती सांगतेच. पण तिला चला ठीक आहे, जाऊबाईला माझी काळजी होती त्यामुळे त्यांनी कदाचित सांगितलं असेल, हिनं लगेच विश्वास टाकला, काहीच हरकत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा सांगते आता. तर संगीताबाई वानखेडेनं काय केलं माहिती आहे का? मध्यस्थी एका व्यक्तीला, आता त्या व्यक्तीचं नाव नाही सांगत, मग मी गावाकडे गेले. मग गावाकडे गेल्यानंतर रक्षाबंधनला गेलते आणि जाऊबाईचे पुढं कार्यक्रम ठरलेले असतात, म्हणजे त्यांच्या तारखा ठरलेल्या असतात की ह्या ह्या तारखेला इकडं जायचं तिकडं जायचं. मग देवेंद्र फडणवीस साहेब हे लातूरला, मला वाटतं नऊ तारखेला रक्षाबंधन होतं आणि अकरा तारखेला कदाचित, हं अकरा तारखेला देवेंद्र फडणवीस साहेब लातूरला आलेले होते. आणि त्यावेळेला त्यांनी छावा संघटनेचे जी काही लोकं आहेत त्या लोकांना भेट द्यायला अनुमती दिलेली होती. तर त्याच्यात आमच्या जाऊ म्हणजे दहा लोकांना अनुमती दिली होती त्यांनी. तर त्याच्यात माझ्या जाऊबाईचं बी नाव होतं, कारण त्या छावा संघटनेच्या प्रदेश प्रदेशाध्यक्ष आहेत. मग त्यांना पण परमिशन होती, कारण त्यांनी मोर्चेत वगैरे नाही का मधी पोस्टर फाडणे हे ते कार्य, त्यांचं कार्य खूप चांगलं आहे, त्या खूप चांगलं काम करतात. मग ते होतं, त्यांची भेट होती. पण आता मी गावाकडं जाणार होते हे जाऊबाईला माहिती होतं. आणि मी गावाकडं जाणार आहे म्हणल्यानंतर तीन चार दिवसाचे जी ती त्यांच्या पुढं ठर ठरलेल्या तारखा असतात की ह्या ह्या तारखेला इकडं जायचं त्या त्या तारखेला, तर त्यांनी सगळ्या कॅन्सल केल्या.
कारण त्यांच्यासाठी मी खूप महत्त्वाची आहे. आणि हे जी राजकारण, पद किंवा हे जी विषय आहेत त्याच्यात मला जाऊबाई का पडू देत नाहीत, तर त्यांना माझी काळजी खूप वाटते. का तर माझा थोडा रागीट स्वभाव आहे. एक वेळा माझ्या जाऊबाईचे पोरंसुद्धा त्यांना घाबरणार नाहीत, पण ते मला घाबरतात. आत्ता गावाकडे गेल्यानंतर मग त्यांची म्हणजे जाऊबाईची सून आणि माझी सून आम्ही एकच मानतोय. ती माझ्या सुनाला बी त्यांची सून म्हणतात, मी त्यांच्या सुना, म्हणजे आमच्यात असं अलग धरतच नाहीत. एक वेळा जाऊबाईचे पोरं ते जाऊबाईचं ऐकणार नाहीत, पण माझं सगळं ऐकतात. म्हणजे खूप प्रेम आहे त्या पोरांचं. त्या पोरांच्या पॉकेटमध्ये आत्ता जरी बघितलं तरी स्वतःच्या आईचा फोटो नसतो, पण माझा फोटो आहे. आणि मग गावाकडे गेल्यानंतर मी त्या सुनाशी खूप प्रेमानं बोलले वगैरे. तर त्यावेळेला ती सून म्हणली, काकू खरं सांगू का म्हणली, मला म्हणजे खूप भीती वाटत होती, म्हणली की तुमच्याशी कसं बोलावं. म्हणलं का गं? तर नाही म्हणली, तर सगळे म्हणत होते की काकूचा रागीट खूप स्वभाव आहे, एखादा शब्द जरी बोलताना चुकला तर काकू रागीट आहे. त्यामुळं तिनंच मी ह्याच्या आधी पण एक दोन वेळा, म्हणजे आता लग्नाला पाच सात महिने झालं, एक दोन वेळा पाहिलं तिने जास्त बोलतच नव्हती. मोजकंच काही मी विचारलं तर तेवढे पुरतंच बोलायची, पण मला माहीतच नव्हतं की तिच्या मनात म्हणजे माझ्याविषयी खूप भीती होती. मग ह्या वेळेस म्हणली, नाही काकू तुमचा पण खूप फ्रेंडली स्वभाव आहे म्हणली, पण मला भीती वाटायची म्हणली, का तर इथं सगळे म्हणतात की काकू खूप रागीट आहे, काकू खूप रागीट आहे, त्यामुळं. मग गावाकडे गेले आणि रक्षाबंधन करून आले. मी पहिल्यांदा माहिती आहे का, मी माझ्या सासऱ्यांना राखी बांधली रक्षाबंधन दिवशी, म्हणजे राखी पौर्णिमा म्हणतात त्याच दिवशी मी माझ्या भावाला राखी नाही बांधली. का तर गेले गेले मी आधी सासरीच गेले. मग गेले गेले सासरी गेल्यानंतर कसं आहे, माझ्या सासऱ्यांना बहिणी नाहीत, म्हणजे एक्सपायर झालेत वयाच्या मानानुसार, आणि मुलगी पण नाही, कारण आमची नणंद त्यांना जीवे मारलेलं आहे, म्हणजे त्यांची हत्या केली गेलेली आहे. ती आता खूप वर्षाखाली माझ्या लग्नाच्या आधी, माझ्या जाऊबाईच्या लग्नाच्या आधी ती प्रकार घडलेला होता. त्यामुळे मी विचार केला, अरे म्हणलं आपण आपल्या भावाला तर काय उद्या जरी राखी बांधली तरी काय फरक पडणार आहे, पण असं व्हायला नको की सासऱ्याला कुठंतरी मी भावाला राखी बांधणे किंवा गावामध्ये आता बहिणी राखी बांधायला म्हाताऱ्या जरी असल्या तरी येतातच, आल्यानंतर कुठंतरी माझ्या सासऱ्याच्या मनात असं वाईट वाटायला नको की मलाच राखी बांधायला कुणी नव्हतं. म्हणून मी रक्षाबंधन दिवशी गावाकडं नाही जाता संध्याकाळी इथून गेले. रक्षाबंधन दिवशी मला दहा वाजले असतील कदाचित पोहोचायला. मग तिथं गेलोत आणि डायरेक्ट सासऱ्याला राखी बांधली. मग तो दिवस आम्ही तिथंच घालवला. मग तिथं दिवस घालवल्यानंतर माझ्या सुनेला सांगितलं, कारण कसं आहे आता आमच्या नवऱ्याला पण बहीण नाही ना, मग दिराला सांगितलं, माझ्या सुनेला सांगितलं की तू माझ्या मोठ्या म्हणजे माझ्या जाऊबाईच्या नवऱ्याला म्हणजे माझ्या मोठ्या दिराला तू राखी बांध म्हणले, म्हणजे त्यांचा पण हात असा सुना नको दिसायला. मग माझ्या नवऱ्याला पण माझ्या दिराला पण माझ्या सुनेनं राखी बांधली. मग आम्ही खूपच शेतात मजा मस्ती वगैरे केली त्या दिवशी.
आणि मग दुसऱ्या दिवशी मी भावाच्या तिकडे गेले, भावाली राख्या बांधल्या आणि परत मी वापस आले सासरी. का तर आता जाऊबाई वाट बघत बसली होती. तुम्हाला सांगते, रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सकाळी तिकडं गेलते ना माझ्या माहेरी, मग मी त्यांना सांगितलं होतं की मी दोनपर्यंत येते, पण मला दोनपर्यंत येता आलं नाही. तरी माझ्या जावेचे दोन्ही मुलं, आता एक मुलगा मंत्रालयातच कामाला आहे, तरीसुद्धा त्यानं सगळे कामं रद्द करून आमची वाट बघत बसले होते. फोनवर फोन, फोनवर फोन, तरी पण आम्हाला यायला पाच वाजले. मग पाच वाजल्यानंतर तिथं रामलिंगला वगैरे म्हणजे आम्ही आधी देवदर्शनं करत फिरलो इकडं इकडं सगळीकडं. मग देवदर्शनं झाल्यानंतर तो दिवस गेला. मग संध्याकाळी घरी आलो. घरी आल्यानंतर आता आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या. मला म्हणली मग काय कुठवर आलंय म्हणली तुझं. माझ्या लक्षात आलं की जाऊबाईला काहीतरी फुनगी लागलेली आहे, कारण ते असं सहजासहजी विचारणार नाहीत. आणि कसं आहे, माझा रागीट स्वभाव आहे, पण आमच्या जाऊबाई एकदम साध्या भोळ्या आणि सरळ आहेत. त्यांना म्हणजे असा समाजातला पेच इतका कळतच नाही. मी लगेच माणूस बघितलं की ओळखते, अरे बापरे ह्याच्या मनात काय शिजायले. पण जाऊबाईला कोण गोड बोललं ना तर त्या हळव्या आहेत. मग मला म्हणल्या, अगं म्हणल्या असा असा विषय आहे. म्हणलं काय काय झालंय? तर अगं म्हणल्या असा असा व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला संगीता वानखेडेनं कॉल केला आणि कॉल करून त्या व्यक्तीपाशी काय सांगते माहिती आहे का, की त्या जी म्हणजे तो व्यक्ती पण छावा संघटनेतच आहे आणि प्रतिष्ठित आहे. त्या व्यक्तीला हिनं फोन केला आणि फोन करून काय सांगितलं माहिती आहे का, की त्या जी आहेत ना म्हणली त्या ताई, तर त्या ताईला सांगा ना म्हणली की तिची जाऊ माझ्याविषयी काही पण बोलती, तर तिला बोलू नको, माझ्याविषयी बोलू नको म्हणून सांगा. का गं बाई, मी स्वातीताईला कॉल केलता, स्वातीताईचा फोन तू घेतलास, स्वातीताई माझ्याशी दोन शब्द बोलले की तू लगेच फोन घेतलास किंवा स्वातीताईने दिलाही असेल तुझ्याकडं. तू सोशल मीडियावर सांगत होती बोंबलून बोंबलून बुडात बॉम्ब ठुल्यासारखं फुटत होती आणि फुटत असताना जाऊबाई चांगले आहेत, माझं खानदान फिनदान काढलंस, तुझं खानदान काय आहे ग? पाठीमागून वार करणे. अगं मी माहीत होतं ना मला की तुम्ही सगळे सोबत असतील, कारण मी फोन काय तुला पहाटे सहाला सातला नव्हता केलेला, म्हणजे स्वातीताईला फोन मी पहाटे सातला सहाला नव्हता केलेला, मला वाटते कदाचित साडे अकरा ते बाराच्या दरम्यान केलता. आणि मी जी फोन केलता ना स्वातीताईला, ते पण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. मी त्यांना पहिलं तर जय भीम स्वातीताई म्हणून बोलले, मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, मी तुमची फॅन आहे असं तसं बोलले. आणि बोलल्यानंतर लगेच स्वातीताईंनी तुझ्याकडं फोन दिला. जेव्हा तुझ्याकडं फोन दिला, रेकॉर्डिंग आहे, तू सांग की ते रेकॉर्डिंग वाजव म्हणून, मग मी तुला दाखवते वाजून. पण जेव्हा तुझ्याकडं फोन दिला तेव्हा तुझा गैरसमज काय झाला, ती सुनीताताई आंधळे आहेत ना, तर त्यांचा तो प्रकार चालू होता काहीतरी सोशल मीडियावर, काहीतरी म्हणजे मुलींचं अन्याय, अत्याचार, अपहरण काहीतरी त्यांच्या ह्याच्यात. तर तू काय म्हणली की मी त्या आंधळेताईविषयी काय, मी म्हणलं मी आंधळेताईविषयी मी काय नाही बोलली.
म्हणलं संगीताताई खूप प्रेमात बोलली हा मी तुला. संगीताताई मी ते बोलतच नाही म्हणले तुम्हाला, मी त्या पुरीचं बोलते म्हणलं की ज्या पुरीनं तुम्हाला कमेंट केल्यावर त्या पुरीचा तुम्ही पोस्ट टाकली म्हणले लिहून की आळंदीमध्ये जो वेश्या व्यवसायामध्ये पुरी पकडल्यात त्या पकडलेल्या पुरींमध्ये ही पोरगी खरंच होती का हो? तर तू काय म्हणली, तुम्हाला माहिती आहे का तिनं मला काय कमेंट केल्या काय केल्या. आत्ता तुझ्या पर्सनल व्हिडिओवर जर एखाद्या व्यक्तीनं एखाद्या पुरुषानं कमेंट केली तर मग तू काही एखादा खून आरोपी केलेले जे आरोपी सापडलेले असतात पाच सहा दहा पंधरा जी खून खराबा करणारे, तर त्या आरोपीमध्ये त्या माणसाचं नाव देणार आहे का की ह्यानं बी खूनच केला आहे आणि हा बी आरोपीच आहे म्हणून? आणि तू संविधानाला मानती ना, स्वतःला खूप हुशार समजते ना, तू म्हणती ना मी सगळं कायद्यानं करते, कुठल्या कायद्यामध्ये आहे की आपल्या पर्सनल व्हिडिओवर किंवा कुठल्या बी व्हिडिओवर जर कमेंट केली तर जे आपण सामाजिक कार्य करतोय त्या सामाजिक चुकीचं कार्य करणाऱ्या लोकांमध्ये कमेंट करणाऱ्या व्यक्तीचं नाव द्यायचं कुठंच नाही. बरं, आता तुला कायद्याची माहिती आहे म्हणते ना, कुठल्या कायद्यात आहे ही जरा तू पब्लिकला सांगावं. दुसरी गोष्ट, तू नाव दिलंच पण रेड टाकल्यानंतर सुद्धा एखाद्या वेळा वेश्या व्यवसाय करणाऱ्या पुरी किंवा लॉजिंगवर वगैरे मोठ्या मोठ्या रेड पडतात, त्या पडलेल्या रेडमध्ये जर अशा पुरी वगैरे काय सापडल्या तर स्वतः कायद्यानुसार पोलीससुद्धा त्या पुरींचे तोंड बांधतात, चेहरा पब्लिकला दाखवत नाहीत. तरी तू त्या पुरीच्या चेहऱ्याचा स्क्रीनशॉट काढलास आणि तिचा फोटो ठेवून जे इतकं मोठं रॅकेट आहे त्या रॅकेटचं तू नाव दिलंस त्या पुरीला. हां, तू वैयक्तिक ही पोरगी वेश्या व्यवसाय करते, ही फालतू आहे, ही धंदेवाली आहे असं काही लिहिलं असतंस ना तरी तो प्रॉब्लेम नव्हता. पण ज्या ठिकाणी तू रेड टाकली म्हणत होतीस ना त्या रेडमध्ये सापडलेल्या पुरींचं पुरींमधलं नाव तू दिलतस. आणि दलित पॅंथरच्या अध्यक्ष स्वातीताई आहेत म्हणून मी तुला नाही ग, तू शून्य आहेस माझ्या नजरेत, एक नंबरची फालतू. त्यामुळं मी तुला कधीच फोन नाही केलेला. नंतर ज्या वेळेला मला सगळं हे समजलं कधीच नाही केला. मी स्वातीताईला का केला तर तो मलाच नाही. तू म्हणली ना स्वातीताई काय बांधील आहेत का, तर स्वातीताई बांधील नाहीत पर्सनल गोष्टी सांगायला. पण जे समाजसेवा करत असताना एखादी गोष्ट जर चुकीची घडत असेल, चुकीचं दाखवलं जात असेल आणि ही अशा दुसऱ्याच व्यक्तीनं, हां तू त्या ग्रुपमध्ये बी नसतीस तरीसुद्धा दलित पॅन्थर ग्रुपमध्ये तू सामील जरी झाली नसतीस तरीसुद्धा मी स्वातीताईला फोन करून, म्हणजे तू दलित पॅन्थर ग्रुपमध्ये नाही सामील होता, जर तू त्या ग्रुपनं पकडलेल्या गोष्टीचं वरती लिहून जर तू असा फोटो कुणाचा टाकला असतास ना तरीसुद्धा मी स्वातीताईला फोन करून विचारलं असतं, कारण त्या ग्रुपमध्ये कोण कोण पुरी सापडल्या ही स्वातीताईला माहीत असणार. आणि तो मलाच नाही मलाच नाही तर प्रत्येकाला विचारायचा अधिकार आहे. आणि मी तुला हे विचारलं म्हणून, आणि माझ्याकडे ते आणखीन पण स्क्रीनशॉट आहेत तुझ्या नावासहित बरं का, जर विचारलं म्हणून तुला खरंच एवढं झोंबलं असेल तर तू माझ्यावर केस कर. आणि दुसरी गोष्ट, तुझी मला धमकी दिली ना, धमकी कोणती फोनवर, माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे. हो, माझी काम करण्याची पद्धत हीच आहे. म्हणजे तुझे कुणाला विचार जर नाहीत पटले म्हणून तुला एखाद्यानं जर कमेंट केली तर तू तिला वेश तुमच्या ह्याच्यात सापडलेल्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या सापडलेल्या पुरींमध्ये तिचं नाव जोडणार का? आणि ही कुठल्या कायद्यात आहे की एखाद्याला आपले विचार पटत नाहीत म्हणून त्यानं कमेंट केली आणि ती कमेंट आपल्याला झोंबली म्हणून त्याचं स्क्रीनशॉट काढून ह्या ह्या ठिकाणी सा तू पर्सनली तिला बोलली असती, पर्सनली लिहिलं असतं की वेश्या व्यवसाय करती, धंदा करती, तर तो कोणताच प्रॉब्लेम नसता झाला. पण एवढं मोठं रॅकेट होतं, त्या रॅकेटमध्ये जे लोक सापडलेत त्या लोकांमध्ये ह्या पुरीचं नाव सामील केलं, ते चुकीचंच आहे, ते चुकीचंच आहे. आणि ते विचारायचा मलाच नाही, प्रत्येक साधारण नागरिकाला अधिकार आहे. आणि ते तूच उत्तर नाही तर ग्रुपमध्ये असणारे सगळेच बांधील आहेत, त्याची काय सत्यता आहे ते सांगण्यासाठी. आणि जर तुम्हाला ही सत्यता सांगायला जर वाटत असेल की कोण बांधील नाही वाटत असेल, तुम्ही जर ती माहिती गुपित ठेवायचा तुमचा विचार होता किंवा तुम्ही समाजाला सांगू शकत नव्हते, तर मग सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं हे चुकीचं आहे. कारण सोशल मीडियावर व्हिडिओ का टाकला तर पब्लिकला माहीत होण्यासाठी, मग पब्लिक त्याच्यावर कमेंट करणार, विचारणार, बोलणारच. बरं असो, तो विषय बाजूला ठेवा. तर मग बाई, माझी जाऊबाई काय बांधील आहे का गं तुझे प्रत्येक गोष्टी ऐकायला? आणि तुला फोनच करायचा होता तर तू माझ्या डायरेक्ट जाऊबाईला कर करू शकत होतीस ना. जाऊबाईचा नंबर तुझ्याकडे आहे नाही? तू त्याच दिवशी मला सांगत होती की मला फोन करायचा डायरेक्ट.
मग तू पण जाऊबाईला फोन करायचा ना, तू कौतुक करत होती जाऊबाईचं, तू खूपच चांगली आहेस, मग तू जाऊबाईला फोन करत करू शकत होतीस. मध्यस्थी व्यक्ती म्हणजे तुला सवय आहे की जर तू चुकीचं कार्य करत असताना जर तुला कोणी विरोध केला तर त्या व्यक्तीच्या अंगावर माणसं लावून द्यायची. ऐ चप्पन तोंडे, तुझ्या असल्या भाकड धमक्या उपयोगाच्या नाहीत, कारण मी घाबरणार इथली नाही. आणि मग हां, मग माझ्या जाऊबाईने मला सांगितलं की अगं म्हणली असं असं कॉल केलता आणि त्या व्यक्तीनं माझ्याशी बोलले की असं असं तुमच्या जाऊबाई असं असं म्हणून मला अशा अशा वानखेडे बाईचा कॉल आलता. मग माझ्या जाऊबाईनं दुर्लक्षित केलं. जाऊबाई म्हणल्या मी काय बोललेच नाही म्हणल्या, हा म्हणले, ऐकून घेतलं, गप्प बसले. पण मला जाऊबाईंनी काही कॉल वगैरे केला नाही की तू व्हिडिओ नको करू किंवा असं बोलू नको वाईट, कारण छावा संघटना ही जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे बरं का आरक्षणासाठी. आणि मग मला जाऊबाई म्हणल्या बरं संगीता आता मला सांग तुझे हे विषय कधी संपणार आहेत. <laughs> मी सांगितलं एकोणतीस ऑगस्टला आपण मुंबईला जाऊ म्हणलं सगळेच, आणि मुंबईला गेल्यानंतर आपण आरक्षण घेऊन आलं त्यावेळेला मग जरांगे पाटलांवर भुंकायचं बंद झालं की म्हणलं आमचं बी मनानंच, कारण आमची इच्छा पण नसती नाव घ्यायची. आणि हां, तिचं एक पर्सनल गोष्ट माहिती आहे का तुम्हाला, तिनं बोलताना प्रत्येक वेळा काय माहीत म्हणते माहिती आहे का, नाही नाही मी लेवलचे लोकं बघते बोलायला, मी लेवलच्या लोकांचं नाव घेते, मी असं घेते. मग बाई संगीता वानखेडे ह्या अकाउंटला तो आमच्या नावानं भुंकून भुंकून खालुईवरी दात पिवळे होईस्तोर आमच्या टाक्या रिकाम्या करून मग परत उरलं सुरलं खाली जमिनीवर खरडेलेलं सुद्धा चाटून खाण्यासाठी स्पष्ट मत लाईवला आठ दहा दिवसाने व्हिडिओ टाकायची काय गरज असते ग? हां नाही, तुला नाव पण तू घेत नाही, तुझी इच्छा पण नसती नाव घ्यायची, तू लेवलच्या लोकांचे नावं घेती ना, ही तुझी लेवल आणि ही तुझी पात्रता. परत कसं काय मग स्पष्ट मत लाईवला आठ दहा दिवसानं व्हिडिओ येतात? म्हणजे तुला सांगू का, तू इतक्या खालच्या दर्जाची आहे ना, पैशासाठी काही करणारी. एक मराठीत म्हण आहे, खालची रिकामी आणि वरचीला काय कमी, तसं तू सोडलेली आहेस रिकामी. फक्त तू समाजाला ना किती मी किती चांगली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करती, पण तुझ्या जे काही अशा गोष्टी बाहेर आलेल्या आहेत ना त्यामुळं समाजाला सगळं कळलेलं आहे, सगळं कळलेलं आहे. पण मला तुझ्या पर्सनल लाईफ काय मला मॅटर करत नाही, त्यामुळं मला काही घेणं देणं नाही. मग मी एक गंमत केली, माझ्या जाऊबाईला काय म्हणले माहिती आहे का, चला ताई म्हणली. ती म्हणली नाही मला काही प्रॉब्लेम नाही, करत जा म्हणली. आणि माझी जाऊबाई फक्त भीतीपोटी, म्हणजे मी माझ्या जावची ताकद नाही बरं का, कमजोरी आहे खरंच. का तर माझ्या जावेचा माझ्यावर इतका जीव आहे, इतका जीव आहे. जावेला बहिणी आहेत पण माझ्या जावेचा स्वतःच्या बहिणीवर विश्वास नाही, इतका माझ्यावर विश्वास आहे. आम्ही उगाचच पुढं नाही आलेलो. आम्ही लग्न झाल्यानंतर एवढा त्रास काढलेला आहे माझ्या जावेनं, एवढा त्रास काढलेला आहे ना, माझं लग्न झाल्यानंतर त्यांचा कुठंतरी त्रास कमी झालेला आहे. कारण गावाकडले विचार ही जुने विचार असतात. म्हणून आमचे मिस्टर म्हणजे माझ्या जावेचे किंवा माझे तुम्हाला कधी सोशल मीडियावर दिसले नाही का, तर त्यांना सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म आवडतच नाही मुळातमध्ये. पण त्यांनी आम्हाला म्हणजे पहिलं बंधनं घालायचे, पण नंतर त्यांनी काय बंधनं घातले नाहीत. पण ज्या वेळेला आम्ही जावा जावा जरी एक नसतो तर आमच्या कुटुंबाचं तीन तेरा आणि नऊ अठरा मागच झालं असतं. पण कसं आम्ही जावा जावा एक होतो. माझ्या जावेला जर आमच्या कुटुंबातले त्रास द्यायले हे करायले तर मी खंबीरपणे जावेच्या पाठीशी उभी राहायची. माझ्या जावेची साईड घेऊन मी घरच्याशी भांडणं खेळायची. आणि मला जर काय बोलायला लागले तर माझी जाऊ माझ्या पाठीशी उभा राहायची आणि घरच्याला तोंड द्यायची की तुम्ही तिला का बोलताय म्हणून. म्हणजे एक सख्या बहिणी पण एवढ्या प्रेमानं राहणार नाहीत. लग्न झालं तसं आत्तापर्यंतचं रेकॉर्ड आहे की माझ्या जावेनं आणि मी कधीही रस्त्याला कधी भांडण झालं नाही किंवा गावातले कधी सोडवायला आले नाहीत की ह्या जावे जावेचं खूप भांडण आहे आणि सोडवायला चला. दीर भावजाईचे व्हायचे, ही व्हायचं, ती व्हायचं, सगळे बरोबर व्हायचे. आता माझं मी तसं कुणाशी भांडतच नव्हते, का तर माझा एक स्वभाव आहे, मला जर नाही पटलं तर मी दोन दोन तीन तीन वर्ष बोलतच नाही. पण जग तमाशा मी कधी केलेला नाही, कधीच नाही. मग जावेला बी माहिती आहे की बाबा हिला नाही आवडली एखादी गोष्ट तर बोलत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, एखादी गोष्ट मला खटकली ना आणि मी बोलणं बंद केलं तर माझी जाऊ एवढी समजदार आहे, तिनं स्वतःहून समज काढणार, येऊन माझ्या दोन काल कानाखाली हाणणार आणि मी ते हक्कानं सहन करते. माहिती आहे का, आत्ता पण आम्ही हाणामाऱ्या खेळतोय, लहान लेकरासारखे भांडणं खेळतोय, लहान लेकरासारखे सुनसमोर पोरांसमोर त्या पण हसत्यात, पण ते खरं नाही बरं का, म्हणजे मजा मस्तीत सुद्धा. मी माझ्या एक वेळा आईला ती घाबरत नाही, पण चुकीचं काम जर हातून घडलं तर मी जावेला घाबरते. का तर तिला मोठी बहीण मानते. आणि आमचं जे कुटुंब आत्तापर्यंत विभक्त नाही झालं ह्याचं कारण फक्त तेच आहे की आम्ही जावा जावा कधी भांडलो नाहीत, आम्ही बांधून ठेवले कुटुंब त्यामुळं. पण तुला त्याचा अर्थ काय कळणार आहे? आणि माझी जाऊ आता जास्त सावध झाली बरं का वानखेडे बाई. बरं झालं तू मध्यस्थीला कॉल केलास, कारण माझी जाऊ त्यामुळं सावध झालेली आहे की संगीता म्हणली तुला जर थोडं जरी काय हे झालं ना तर मी वाट लावून सोडन म्हणली, वाट.
आणि मी का म्हणले माहिती आहे का, की मी माझ्या जावेची कमजोरी आहे, तर माझी जाऊ स्वतःच्या जीवाला काय झालं तरी घाबरत नाही. का? तर ती सरळ म्हणते, संगीता मला विश्वास आहे म्हणती. कोणता? तर की बाबा मला काही झालं तरी माझे पोरं तुला आई मानतात आणि तुझा तेवढा जीव आहे माझ्या पोरावर. माझ्या पोरांना तू सगळं व्यवस्थित करशील, कुटुंब व्यवस्थित ठेवशील, ही तुझ्यावर माझा विश्वास आहे. माझ्या स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते. आमच्या घरात नॉनव्हेज जरी आणलं आणि मला नॉनव्हेज जास्त आवडतं, काय खोटं नाही बोलत, मी नॉनव्हेज खाते, मला आवडतं, तर माझी जाऊ जेवताना मला शेजारी घेऊन बसती. का माहीत आहे का? आता समजा किलो दोन किलो आणलं तर प्रत्येकाला असं वाटून वाटून गावाकडं पीस दिला जातात मधले, तर पीस दिल्यानंतर तिच्या ताटातले पीस माझी जाऊ टाकते मला, म्हणून मला ती शेजारी जेवायला बसवते. ज्या वेळेला आम्हाला सासरवास होता ना, अक्षरशः डोळ्यात पाणी येईल, माझ्या जावेनं स्वतः शिळी भाकरी खाल्लेली आहे, पण मला ताजी भाकरी दिली. कारण माहिती आहे, गावाकडं वाटोळं करत नाहीत, कचरे टाकत नाहीत भाकरी. मग शिळ्या भाकरी राहिल्या तर गावाकडं अशी प्रथा होती की ताजं नवऱ्याला, सासऱ्याला, सासूला सगळ्याला ताजं करून घालायचं, पण शिळंही सुनानी खायचं. ही पहिली पहिली प्रथा होती. मग जेव्हा शिळी भाकरी, मग मला शिळी भाकरी आता आईची इकडं मला नाही आवडायची काही काही वेळा, तर माझ्या जावेनं चुरून एक भाकरी बाजूला ठेवायची, स्वतः शिळी खायची, पण माझ्या ताटात ताजी भाकरी ठेवत होती. ही माझ्या जावेचं माझ्यावरचं प्रेम आहे बरं का. तिनं स्वतःच्या पोरांवर बी प्रेम करत नाही. मी काय सांगितलं की तिला बहिणी आहेत तरीसुद्धा तिचा तिच्या बहिणीवर एवढा विश्वास नाही एवढा माझ्यावर आहे. आणि तू <laughs> किव येते का तुझ्या बुद्धीची, किव येते. मग मग हे सगळे विषय झाले जाऊबाईनी. तर मला घाबरू नको म्हणल्या, मी आहे तुझ्या पाठीशी, कधी काय वाटलं मला पटकन फोन कर म्हणल्या, आहेच मी. दुसरी गोष्ट, आता मला सांगा, हिनं मोठमोठ्यानं सांगत होती त्यांना फोन का करायचा, त्यांना करा का करायचा, मला करायचा होता, मला करायचा होता. आणि अगं माझी समज काढणारी तू कोण, तू कोण, तुला कोण ओळखतं? तू वारंवार जुने व्हिडिओ त्या स्पष्ट मत लाईव्हला जरांगे पाटलांचे टाकतीस ना, तर त्याच्यावर जरा कमेंट बघ, कमेंट बघ. शंभर टक्के लोकांपैकी नव्वद टक्के लोक तुला शिवीगाळ करतात जरांगे पाटलांची साईट घेऊन, मराठ्यांची साईट घेऊन. आणि जी दहा टक्के तुझ्या पक्षाची समर्थक आहे म्हणतीस ना, मी समर्थक आहे त्या पक्षाची, मला तो पक्ष आवडतो, ती राहिलेले दहा टक्के त्या पक्षातले लोक फक्त तुला वाताई वाघीण आमकं, शिपूट नसलेली वाघीण आमकं टमकं, पण बाकीच्या बघ. मग मी जाऊबाईला म्हणले की आपण एक मज्जा करू म्हणले. ती म्हणली काय, चला म्हणले मी तुम्हाला फिरायला घेऊन जाते का प्लॅटफॉर्मवर. आता तिला वाटलं रेल्वेचा वगैरेच म्हणाली. बाई म्हणले एवढ्या उशिरा कुठं, उशिरा नाही हो म्हणलं, त्या नाही, माणसाचा खरेपणा दाखवणारा प्लॅटफॉर्म आहे म्हणले इथं.
की आपले विचार किती जणाला आवडतात. तो प्लॅटफॉर्म म्हणजे सोशल मीडिया आणि त्याच्यातला महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे म्हणलं फेसबुक. तुम्हाला जरा फेसबुकला घेऊन जाते म्हणलं, चला. मग फेसबुकचं अकाउंट ओपन केलं, स्पष्ट मत लाईव्ह, आणि त्याचा व्हिडिओ ओपन केले. एक नाही, पाच सहा व्हिडिओ ओपन करून दाखवलं आणि त्यांना त्या कमेंट स्क्रोल करून करून दाखवल्या. ही किरडेट आहे म्हणलं, तुम्ही ज्यांना भेटायला गेलताय त्यांचं समाजामध्ये हे किंमत आहे म्हणलं, त्यांना ही किंमत आहे म्हणलं, आणि तुम्ही माणूस ओळखायला चुकताय म्हणले, मी नाही ताई. त्यामुळं ना आता हां माझे पुढचे व्हिडिओ कोणते असणार आहेत, आता तुम्हाला एक जावेचं आणि माझं रिलेशन हे पहिलेपासूनचं मी तुम्हाला कथा नंतर सांगणारच आहे. पण आपल्याला जरांगे पाटलांच्या हां आणि एकोणतीस ऑगस्टला सगळ्यांनी रेडी राहा, कारण आपल्याला काय मागचे पुढचे जुने व्हिडिओ टाकून पैसे कमवण्यासाठी किंवा जरांगे पाटलांच्या नावावर ह्या बाईला कसं अंगात भूत चढलेलं आहे, फेमस व्हायचं आणि पैसे कमवायचं काय, तर जरांगे पाटलांच्या नावावर. तसं आपल्याला काही नाही, आपण एकनिष्ठ आहे जरांगे पाटलांशी, का तर त्यांचं कार्य तसं आहे. आणि तुम्हाला बी जर बघायचं असेल तर फेसबुक पेजवर जाऊन बघा. शंभर कमेंट असल्या तर त्याच्यातल्या दहा कमेंट फक्त जरा जरा बऱ्या बरं का, पण व बाकीच्या जर कमेंट वाचल्या तर पोटात असा खळबळा उठतो. पण कमेंट वाचून सुद्धा लाज लज्जा शरम वाटत नाही. त्यामुळं बाई तू मला फोन तर नकोच करू, करूच नको, मला त्याची गरजही नाही, तुझ्यासारख्या लोकांची तर गरजही नाही फोन करायची. पण डायरेक्ट तू माझ्या जाऊबाईला करून विचार, तिला सांग. तिसऱ्या माणसाला तू कशाला सांगती ग समजून सांगायला? आणि तुला काय वाटतं, मी माझ्या जावेचा मान ठेवला होता, पण माझ्या जावेनं मला कुठलेच बंधनं घातले नव्हते, फक्त भीतीपोटी. आणि विषय असा आहे, भीतीपोटी त्यांनी मला सांगितलं सगळ्या गोष्टी, केसेस वगैरे. पण जेव्हा खरी कंडिशन मी, कारण काय होतंय त्या इकडे इकडे फिरायलेले असतात, मी इथं ड्युटीवर असते, त्यामुळं कसं सविस्तर सगळं मला काय बोलता आलेलं नव्हतं कधी. मग त्यांना मी सांगितलं की ताई मी पोलीस स्टेशनला का म्हणजे ही करत नव्हते, मी कायद्याला मानते, कायद्याला धरून चलते आणि कायद्याच्या चौकटीत राहून व्हिडिओ करते म्हणलं. मग त्यांना मी माझे सगळे व्हिडिओ दाखवले, ह्या बोचाडीचा सेव केलेला बी व्हिडिओ दाखवला मी. म्हणलं तुम्ही पूर्ण नका ऐकू, कारण तुमचा राग अनावर होईल म्हणलं. आणि मग म्हणलं आता तुम्हाला फोन आला तर जरा तुम्ही विचारा ना म्हणलं की बाबा तू कुठं पाहिलंस हिला, किंवा तुला माहिती देणाऱ्याचा नंबर दे. तापल्या होत्या माझ्या जाऊबाई, पण मी म्हणलं जाऊ द्या सोडा, तुम्ही नका लक्ष देऊ, कारण तुमचं कार्य महान आहे म्हणले, ह्या कुटाने तुम्ही पडूच नका, मी नाही खंबीर आहे म्हणले बघायला निस्तरायला, त्यामुळं तुम्ही नका लक्ष देऊ म्हणले त्यांना.